नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. दरेवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच सौ स्वाती सुभाष बेरड यांनी अनेक वेळा जिल्हा परिषद व पंचायत समिती यांना पत्रव्यवहार करून देखील गावात पंधरावा वित्त आयोग योजनेचे विविध विकास कामे वेळेत न केल्यामुळे परवानाधारक ठेकेदार जाणीवपूर्वक कामे सुरू करत नसल्याच्या निषेधार्थ ठेकेदारावर कारवाई करून कामे त्वरित चालू करण्याच्या मागणीसाठी पंचायत समितीच्या कार्यालयासमोर उपोषण करताना सरपंच सौ स्वाती बेरड, सुभाष बेरड, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र बेरड, बाबासाहेब वीर, एकनाथ ससे, अक्षय भिंगारदिवे, बाबासाहेब करांडे, संदीप सपकाळ, सौ आशाताई निंबाळकर, आकाश बडेकर, परमेश्वर बेरड, देविदास करांडे, राजेंद्र रासकर, गोरख बेरड, निखिल बेरड आदी जण उपस्थित होते. दरेवाडी गावात पंधरावा वित्त आयोग योजनेअंतर्गत विविध विकास कामे गावठाण बाजार, तळ शौचालय आणि मुतारी बांधकाम करणे, मुस्लिम स्मशानभूमीत तार कंपाऊंड करणे, गोकुळवाडी येथील स्मशानभूमी ओपन स्पेस परिसर तार कंपाऊंड करणे, गावठाण अंगणवाडी दुरुस्त करणे, इमारत पाऊस पाणी संकलन करणे, अंगणवाडी इमारतीस पत्राशेड करणे, जिल्हा परिषद शाळा वाचनालय बांधणे आणि पाण्याची टाकीजवळ खोली बांधण्याच्या कामासाठी संबंधित ठेकेदार हा दुर्लक्ष करत असून याची जिल्हा परिषद व पंचायत समितीकडे तक्रार केली होती. मात्र तोंडी समज देऊन येत्या आठ दिवसात कामे मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर दहा महिने झाले आणि ग्रामपंचायतीने ठेकेदारांना तीन नोटिसा बजावल्या, मात्र त्यांनी घेतलेली कामे केली नाही. त्यामुळे ahmednagar पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं असून ठेकेदार अक्षय उंदरे, विक्रांत पानसंबळ, ज्ञानेश्वर गोरे या ठेकेदारांवर पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या सर्व कामांपासून काळ्या यादीत टाकून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
चला.
मी दरेवाडी सरपंच स्वाती सुभाष बेरड. आज मी दरेवाडी नगर पंचायत समिती कार्यालयासमोर आमच्या ग्रामपंचायत सदस्यासह तसेच आमच्या कार्यकर्त्यासह तसेच गावातील नागरिकांसह आज पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणास बसलेली आहे. उपोषणाचा बस उपोषणाला बसलेले कारण असे आहेत की आज पंधरा वित्त आयोगाचा जो पैसा आहे आमच्या ग्रामपंचायत कार्यालया कार्यालयाला आलेला, तो या ठेकेदारांनी विक्रांत पानसंबळ तसेच गणेश लांडगे, ज्ञानेश्वर गोरे आणि अक्षय उंदरे हे चारही ठेकेदार आहेत. हे दोन वर्षापासून जाणीवपूर्वक आज मी महिला सरपंच इथं काम करत असतानाही त्यांनी आम्ही त्यांना कामाची वर्क ऑर्डर देऊनही ते प्रत्येक कामात त्यांना वारंवार सांगत असूनही आम्ही त्यांना नोटिसा काढल्या. ती नोटिसा काढूनही त्यांनी वारंवार आम्हाला उडाउडीचे उत्तर देत आले. ग्रामसेवकांना मलाही त्यांनी अडवणूक केली आहे. गावाचंही वेठीस धरलेलं आहे. त्यात अशी कामं आहेत की बाजार तळाचं स्वच्छतागृह, शौचालय बांधणे, तसेच मस मस मुस्लिम स स्मशानभूमीचे तार कंपाऊंड करणे, गोकुळवाडी स्मशानभूमी तार कंपाऊंड करणे, जिल्हा परिषद शाळेवर आम्ही वाचनालय बा बांधायचं पण काम आहे, ते कामं रखडलेली आहेत. तसेच राळा गोटाई करणे, तसेच अंगणवाडी दुरुस्ती करणे असे अनेक कामं आहेत. असे सर्व मिळून पन्नास लाखांची कामे त्यांनी जाणीवपूर्वक कामं घेतलेली असूनही कामं करीत नाहीत. त्यामुळे मी त्यांना या या दो दोन वर्षापासून असे काही ठेकेदार आहेत, महिला सरपंच काम करत असतानाही त्यांना जाणीवपूर्वक वेठीस धरत असतानाही असे जे काही ठेकेदार त्यांना पूर्ण जिल्ह्यातूनही ब्लॅकलिस्ट करण्या क- करण्यासाठी इथं मी आंदोलनाला बसलेली आहे. आणि बी डी ओ साहेबांना मी अशीच विनंती केलेली आहे, त्यांनाही या पत्राद्वारे आम्ही कळवलेलं आहे का यांना तुम्ही पूर्ण जिल्ह्यातून ही ब्लॅकलिस्ट करावा अशी विनंती आहे. कारण महिलांना त्या अशा अडचणी जर आणत असतील, जाणीवपूर्वक जर वेठीस धरत असतील तर या ठेकेदारांचं करायचं तरी काय नाही का. त्याच्यामुळं मी अशी मागणी केलेली आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.